नमस्कार मैत्रिणींनो, श्री गुरुदेव दत्त. आजच्या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, यंदाची दत्त जयंती गुरुवारी का आली? गुरुवारचा दिवस आणि दत्त जयंती एकत्र आल्याने कोणते अद्भुत परिणाम होतात? धर्मशास्त्र, पुराण, योगशास्त्र आणि लोकश्रद्धेनुसार गुरुवारी दत्त जयंती येणे अत्यंत शुभ, सौभाग्यकारक आणि जीवन पालटून टाकणारे मानले जाते. मनापासून बसून ऐका. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक छोटासा पण प्रभावी दत्त नामस्मरण उपाय सुद्धा मी सांगणार आहे. दत्त जयंतीची उत्पत्ती. दत्तात्रय भगवान हा त्रिमूर्तीचा अवतार आहे. ब्रह्म म्हणजे सृष्टी, विष्णू म्हणजे पालन, महेश म्हणजे संहार. अनुसूया मातेला वर देण्यासाठी त्रिमूर्ती मानव रूपात आल्या. मातेतल्या पवित्रतेनं त्या बालरूपात परिवर्तित झाल्या आणि त्याचं एकत्रित तेज म्हणजे दत्तात्रय. दत्त जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी दत्त अवताराचं पृथ्वीवर प्राकट्य झालं मानलं जातं. गुरुवाराशी दत्तांचा विशेष संबंध काय? तर गुरुवार हा दिवस बृहस्पती ग्रहाचा. बृहस्पती देवांचा गुरु, ज्ञानाचा देवता. दत्त म्हणजे ज्ञान, अध्यात्म, योग, विवेक, संस्कार. म्हणून गुरुवार आणि दत्त असे एकत्र आल्यावर दुहेरी गुरुकृपा मिळते. गुरुवार आणि दत्त जयंती, गुरुग्रहाची शक्ती, दत्त अवताराचे आशीर्वाद, योगसिद्धीची क्षमता, मनशांती आणि आध्यात्मिक उन्नती. धर्मशास्त्रानुसार गुरुवारी दत्त जयंती आली की ती 100 पट अधिक पुण्यदायी ठरते. गुरुवारी दत्त जयंतीचे आध्यात्मिक फायदे काय आहेत? चला तर मग जाणून घेऊ. जीवनातील अडथळे दूर होतात. दुसरं म्हणजे नोकरी व्यवसायात प्रगती वाढते. घरावरून पितृदोषाचा प्रभाव कमी होतो. राग, चिडचिड आणि मनातील अस्वस्थता नष्ट होते. तिसऱ्या डोळ्याची ऊर्जा सक्रिय होते. दारिद्र्य आणि कर्ज निवारणासाठी विशेष शक्ती. नातेसंबंधातील ताण कमी होतो. याचा अर्थ या वर्षीची दत्त जयंती अत्यंत शुभ फलदायी आहे.
दत्त जयंतीच्या दिवशी काय करावे? पहाटे उठून स्नान करा. घरात गंगेच्या किंवा गाईच्या गोमूत्राने शिंपडा. दत्तांच्या पादुका स्वच्छ पाण्याने धुवून फुलं अर्पण करा. दीप लावा किंवा तुपाचा दिवा लावा. श्री गुरुदेव दत्त जप किमान 108 वेळा म्हणा. दत्ताष्टक, दत्त भक्तिपद, दत्त बावन्नी पठण. दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्या. ब्राह्मण किंवा साधूंना अन्नदान करा. गुरूंना किंवा वडीलधाऱ्यांना नमस्कार करा. त्यामुळे आयुष्यातील सर्व अशुभता नाहीशी होते. गुरुवारी दत्त जयंती आलेली दुर्मिळ आहे का? दत्त जयंती नेहमी पौर्णिमेला येते, पण ती गुरुवारी येण्यासाठी चंद्र आणि गुरु ग्रहाचं विशिष्ट योग जुळणं आवश्यक आहे. असा योग सहज येत नाही, अनेकदा वर्षानंतरच येतो. या योगात केला जाणारा जप श्री गुरुदेव दत्त हा 1000 पट जलद फळ देतो. यंदाच्या गुरुवार दत्त जयंतीत निर्माण झालेले विशेष योग कोणते? तर बघा, गुरु चंद्र शुभयोग, मनशांती, लक्ष्मी प्राप्ती, घरातील वाद संपतात. सौभाग्य योग, महिलांना विशेष शुभ म्हणजेच सौभाग्ययोग. तिसरा आहे वृद्धियोग, नवीन कामांची सुरुवात यशस्वी होते. चौथा आहे नम्रता विवेक ज्ञानयोग, विद्यार्थी आणि नोकरी शोधणाऱ्यांसाठी सर्वात उत्तम आहे. तर दत्त जयंती ही गुरुवारी आलेली खरंच खूपच शुभ मानली जाते. दत्त जयंती गुरुवारी, त्या दिवशी तुम्ही एकच काम करा, एक तुपाचा दिवा दत्तांच्या फोटोसमोर लावा आणि म्हणा, दत्त त्रिमूर्ती, माझे सर्व अडथळे तुम्ही दूर करा, माझ्या घरावर सदैव तुमची कृपा राहो. श्री गुरुदेव दत्त हा जप करा. 108 वेळा नाही केला तर तुम्ही 11 वेळा करा. जीवावर आलेले तुमच्या संकटही सर्व दूर जातात. त्यामुळे सर्व काही दत्तावरती सोडून द्या, चिंता करू नका. यंदाची दत्त जयंती गुरुवारी येणं हे अत्यंत अत्यंत शुभ आणि दुर्मिळ आहे. या दिवशी केलेला प्रत्येक उपवास, जप, दान, पूजा तुम्हाला 100 पटीने अधिक पुण्य देतो. जीवनातील अडथळे हटतात, पितृदोष कमी होतो, नशीब उजळतं आणि मन शांतीने भरतं. शेवटी फक्त एकच म्हणा, श्री गुरुदेव दत्त. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त म्हणायला विसरू नका. असेच भेटू नवीन एका आणखी रोमांचक विषयासह, नवीन विषयासह. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, गोरगरिबाच्या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.